पैशावर सांगोला तालुका विकत घेऊ नका, तुमचा घनघोर अपमान होईल. आणि लय मस्ती पैशाची आली नाही आमच्यात सत्ता, पण भाजरावनं आमच्या हातात आमचं मनगटा एवढं देणार. पेटवून उठलं तर सरळ काहीच कुणा जावं का धपकवत आहे मला, मला धपकवत आहे महाराष्ट्र मला घाबरतो आणि कुत्री कालची माकडं आले ती मला धपकवत. एक जण येतोय, लय अवघड आहे, दीपक आव्हानं बोलून घेऊ ना, लय अवघड आहे, माझं लय अवघड झालं, आणि तुम्ही बापू तुमच्या पाया पडतो आणि पाच सहा जागा घ्या आणि होय म्हणा. लागा काय म्हणतो कुठं जावं लागायचं, चल म्हणलं निघालो मी म्हणलं. दुसरा जिल्हाध्यक्षाला मला वाटतं तुम्ही फडणवीसांना साहेबांना भेटू, मी तुम्हाला उपनगराध्यक्ष आणि सात आठ जागा दिलो, बाळू केदार मला द्यायला लागला. लगा काय रे, तुम्ही या तालुक्याच्या राजाला सुद्धा भीक वाढायला लागला, लगा काय कळतं का नाही? मी राजा या तालुक्याचा राजा, पडलो तरी राजाचा, हरलो तरी राजा, या तालुक्याला दोनच राजे, एक भाई गणपतरावजी देशमुख आणि एक शहाजी पाटील सोडून या तालुक्याला कोणी धपवायचं नाही. हे सांगतो आज तुम्हाला या ठिकाणी भाई गणपतरावजी देशमुखांच्या समाधीची पूजा करायचा अधिकार त्यांनी गमावलेला आहे.